शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कापूस खरेदीला यावर्षीच्या हंगामामध्ये आता सुरुवात झालेली आहे. कुठे कुठे कापूस खरेदीला सुरुवात झाली आणि कुठे कुठे जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. एवढंच नव्हे तर आठ हजाराच्या वर भाव कुठे जाताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. सविस्तर व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दररोज कापसाचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. एकदा बातमी बघू, लगेच आपण पुढचे कुठे सर्वात जास्त कापसाला भाव मिळाला तेही बघू. मित्रांनो, जळगाव येथे नवीन कापूस खरेदीला शुभारंभ. जळगाव जिल्ह्यात सध्या शेती कामाची लगबग चालू आहे. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख शेती पीक म्हणजे कापूस आणि सोयाबीन. जळगाव जिल्ह्यात कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. शेतकरी हा नेहमी संकटात असतो, त्यामुळे तो काही भाग असला तरी पीक हे विक्रीसाठी बाजारात नेतो. बाजारात सध्या कापसात ओलावा असल्याने व्यापारी अगदी कमी दराने म्हणजेच साडेसहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये दराने खरेदी करत आहे. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सहा हजार नऊशे रुपये हा सर्वाधिक दर मिळाला होता. मित्रांनो, ओला कापूस असल्यामुळे दर कमी मिळताना दिसत आहे. सरकारने लवकरात लवकर सरकार खरेदी केंद्र सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. यंदा उत्पादनात घट झाल्याने आगामी काळात कापसाला चांगला दर मिळणार का यावर या शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सरकारने किमान कापसाला दहा हजार रुपये क्विंटल दर द्यावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार करता बघितले तर जळगाव येथे नवीन कापसाला खरेदीला शुभारंभ झाला, परंतु ओला कापूस येत येत असल्याचा फायदा घेत व्यापारी सध्या कमी भाव देताना दिसत आहे. तर बुलढाण्याची परिस्थिती काय, तर बुलढाणा येथे जवळपास आज कापसाला सर्वाधिक दर आहे. बुलढाणा जिल्हा राज्यातील सर्वाधिक कापूस उत्पादन घेणारा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यात गतवर्षी दोन हजार चोवीसमध्ये पाच लाख हेक्टर जमीन कापूस लागवडीखाली आहे. त्यातच आता जिल्ह्यात कापूस वेचणीची लगबग चालू झाली आहे. कापूस वेचणीचा खर्च वाढला आहे, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे. शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे नवीन कापसाला दोन हजार चोवीसमध्ये काय दर मिळणार. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती जळगाव येथे खाजगी व्यापारी नवीन कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये दर देत आहे. तर दर कमी असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात भाव वाढणार का यावर शेतकऱ्यांचे लक्ष आहे. त्याचबरोबर आता दसरा दिवाळी तोंडावर आली आहे, त्यामुळे आणि त्याचबरोबर आता निवडणुकासुद्धा समोर आहे. त्यामुळे किमान सरकारने दहा हजार रुपये प्रति क्विंटल ते कापूस व सात हजार रुपये प्रति क्विंटल ते सोयाबीन खरेदी करावे असे आवाहन शेतकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. मित्रांनो, आता बघूया आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कुठे बा भाव जास्तीत जास्त गेलेला आहे. मित्रांनो, गुजरात येथे एका बाजार समितीमध्ये सहा हजार नऊशे रुपये क्विंटल सरासरी, तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याहत्तरपर्यंत भाव गेला. तर अजून एका बाजार समितीमध्ये गुजरात येथे सात हजार सहाशे पन्नासपर्यंत सरासरी, तर जास्तीत जास्त आठ हजार चारशे पन्नासपर्यंत भाव गेलेला आहे. तर अजून एका बाजार समितीमध्ये आठ हजार पंचावन्न रुपया जास्तीत जास्त भाव गेलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत विचार करता महाराष्ट्रात काही ठिकाणी खाजगी ठिकाणी जुन्या कापसाला आठ हजार शंभर रुपयाच्या आसपास दर मिळताना दिसत आहे. तर नवीन कापूस साडेसात हजार रुपयापर्यंत आसपास दर आहे. उत्तर भागात लागवड कमी आहे. चला मित्रांनो, दररोजचे कापसाचे भाव जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.